प्रेक्षको नमस्कार. राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठीचा तिढा सुटता सुटेना, अशातच छत्रपती संभाजीराजे यांना शिवबंधन बांधून उमेदवारी देण्याच्या मुद्द्यावरती आजही शिवसेना ठाम आहे. तर दुसरीकडे जर का छत्रपती संभाजीराजे शिवबंधन बांधायला तयार नसतील तर कोल्हापूरचे जिल्हा प्रमुख संजय पवार यांचं नाव शिवसेनेच्या वतीने पुढे येते. पण संजय पवार यांना उमेदवारी दिल्यानंतर खऱ्या अर्थाने ज्या दोन माजी खासदारांना या ठिकाणी पुनर्वसनाची गरज आहे त्यातील पुणे जिल्ह्यातील म्हणजे अर्थात शिरूर लोकसभा मतदारसंघातील माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि औरंगाबादचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना जर का राज्यसभेची उमेदवारी दिली गेली तर त्यांचं पुनर्वसन मात्र होईल आणि कुठेतरी औरंगाबाद जिल्हा आणि पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं संघटन वाढायला या ठिकाणी मात्र एक ताकद आणि एक ऊर्जा निर्माण होणार आहे. मात्र आत्ताच्या घडीला सहाव्या जागेसाठीचा तिढा हा अद्यापही सुटलेला नाहीये. राज्यसभेची सहावी जागा लढवण्यासाठी आजही छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी आपण अपक्ष निवडणूक लढणार आहोत या भूमिकेवरती ठाम आहे. अशातच जर का छत्रपती संभाजी महाराज अपक्ष निवडणूक लढणार असतील तर त्यांना मात्र त्यांच्या अर्जासाठी जे त्या ठिकाणी दहा आमदार त्या ठिकाणी त्यांना सूचक म्हणून लागणार आहेत आणि निवडून जर का यायचं असेल तर त्यांना बेचाळीस आमदारांची त्या ठिकाणी गरज लागणार आहे. मग अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी जर का छत्रपती संभाजी महाराज पुन्हा एकदा तयारच असतील की हो मी अपक्षच निवडणूक लढणार आहे तर हे बलाबल त्यांच्याकडे आहे का हा जरी प्रश्न असला तरी या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी त्यांना घोषित करावं आणि त्यांचा कुठेतरी सन्मान राखला जावा ही या ठिकाणची भावना समोर येते. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा या ठिकाणी शिवसेना किंवा महाविकास आघाडी सन्मान राखणार का हा जरी प्रश्न असला तरी आज आपण जर का पुणे जिल्ह्यातल्या शिवसेनेचा विचार केला तर खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्यातली शिवसेना संपत चाललेली आहे असं वारंवार प्रतिक्रिया देणारे शिवाजीदादा आढळराव पाटील जे शिवसेनेचे उपनेते आहेत, जे खासदार शिवाजी आढळराव पाटील या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे अनेक प्रश्न सातत्याने ते सोडवत होते. मात्र मागच्या काही वर्षामध्ये आपण जर का पाहिलं तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातून शिवसेना ही संपलेली आहे. आपण जर का पुणे जिल्ह्यातील जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, हडपसर या पाचही विधानसभेचा जर का विचार केला तर यातील जुन्नरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, आंबेगावची जागा गृहमंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील जे राष्ट्रवादीचे आहेत त्यांच्याकडे आहे, तर खेडची जागा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप अण्णा मोहिते त्या ठिकाणी आमदार आहेत, तर शिरूर त्या ठिकाणचे विधानसभेचे आमदार अशोक बापू पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, तर चेतन तुपे हे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारचा आधार नसताना आजही शिवसेनेला आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन शिवाजी आढळराव पाटील हे सातत्याने शिवसेना त्या ठिकाणी संघटित करून वारंवार शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी लढण्याचं काम करताय. मात्र शेवटी सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. आजही राज्यामध्ये शिवसेनेचं सरकार असलं तरी सुद्धा शिवसेनेचे शिवाजीदादा आढळराव पाटील यांचं या ठिकाणी पुनर्वसन जर झालं नाही तर पुन्हा एकदा शिवसेना पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कमजोर होईल आणि कार्यकर्त्यांना उत्साह राहणार नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळते. असंच जर का आपण पाहिलं तर औरंगाबाद सारख्या ठिकाणी, जिथं आपण ज्याला औरंगाबाद म्हणूया, संभाजीनगर म्हणूया, या औरंगाबादचे माजी खासदार राहिलेले चंद्रकांत खैरे जे हिंदुत्व आणि जे कडवट या ठिकाणी हिंदू म्हणून, हिंदुत्ववादी म्हणून समोर येतात, त्यांना देखील त्यांच्या पराभवानंतर या ठिकाणी एक उत्साह, एक नवसंजीवनी देण्यासाठी शिवसेनेने त्यांना राज्यसभेची उमेदवारी जर का दिली तर निश्चितच औरंगाबाद सारख्या शहरामध्ये शिवसैनिकांना पुन्हा एकदा कामाला आणि कार काम करायला त्या ठिकाणी ऊर्जा येऊ शकते. कारण औरंगाबादचा आपण जर का विचार केला तर त्या ठिकाणी आत्ताचे जे खासदार आहेत ते एम I एमचे इम्तियाज इम्तियाज जलील त्या ठिकाणी खासदार आहेत. आपण मागच्या दिवसात काही दिवसांमध्ये जर का पाहिलं तर ओ ओवेसी बंधू त्या ठिकाणी आले आणि त्यांनी चक्क त्या ठिकाणी असणाऱ्या औरंगाबा औरंगजेबाच्या त्या ठिकाणी कबरीवरती त्या ठिकाणी त्यांचं मस्तक त्या ठिकाणी डोकं त्यांनी ठेवलं. तर जे काही राजकारण एकंदरीत सगळ्या ठिकाणी तापताना किंवा घडताना आपण पाहतोय आणि अद्यापही त्या ठिकाणी असणाऱ्या राज्यसभेच्या सहाव्या जागेचा तिढा मात्र सुटलेला नाहीये. प्रश्न हाच निर्माण होतोय की कोल्हापूरचे असणारे जिल्हा प्रमुख संजय पवार यांना शिवसेना उमेदवारी देऊन त्या ठिकाणी काय साध्य करणार आहे आणि ज्या ठिकाणी महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं ते पुणे जिल्हा असेल, औरंगाबाद असेल, या ठिकाणच्या माजी खासदारांना जर का राज्यसभेची उमेदवारी दिल्या गेली तर पुन्हा एकदा कार्यकर्त्यांमध्ये एक विश्वास निर्माण होईल आणि खऱ्या अर्थाने निष्ठावंत शिवसैनिकाला त्या ठिकाणी उमेदवारी देऊन पुन्हा एकदा लढ म्हणा अशी परिस्थिती त्या ठिकाणी दिसेल आणि मगच त्या ठिकाणी शिवसैनिक आपल्या कामाला लागू शकतील. मात्र संजय पवार यांना उमेदवारी दिल्या जाणार हे जरी समोर येत असलं तरी अद्यापही तिढा सुटलेला नाहीये. छत्रपती संभाजी महाराज या अपक्ष निवडणूक लढण्यावरती ठाम आहेत, मग त्यांना महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी पाठिंबा मिळेल का की संजय पवार यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब होईल, या सगळ्या घडामोडी खूप महत्त्वाच्या असणार आहे. कारण राज्यसभेच्या सहाव्या जागेसाठी असणारा हा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. आपला आजच्या जो काय आपण चर्चा करतोय, जो काही विषय तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे, याच्यामध्ये दोन माजी खासदार असणारे शिवाजी आढळराव पाटील आणि चंद्रकांत खैरे यांचं पुनर्वसन होणार का हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा आपलाआवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.